नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशवासियांच्या कार्यामुळे जगात भारताची मान उंचावली असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचा समारोप. समाज विकासासाठी सत्तेचा उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं मार्गदर्शन. जगभरातल्या दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज राष्ट्रपतींकडून घाना देशात व्यक्त. दोन हजार पंधरा सोळामध्ये पहिल्याच अकरा महिन्यात कांद्याच्या निर्यातीत तेहतीस टक्क्यांनी वाढ. डाळींचे दर नियंत्रणात राखण्यासाठी डाळी आयात करण्याच्या दृष्टीनं अन्य देशांशी करार करण्याचा केंद्र सरकारचा विचार. झिम्बाब्वे विरुद्धच्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा आठ गडी राखून दणदणीत विजय, मालिकाही जिंकली. आणि अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे राज्यात मोसमी पावसाचं आगमन लांबणीवर, हवामान विभागाची माहिती. आता सविस्तर वृत्त. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला मानसन्मान प्राप्त झाला असून जगभरात भारताचा दबदबा वाढला आहे, याचं श्रेय तमाम देशवासियांच्या कार्याला जातं असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अलाहाबाद इथं परिवर्तन सभेला संबोधित करताना ते आज बोलत होते. सर्व समस्यांवर विकास हेच उत्तर आहे असं सांगत विकासाच्या यज्ञात अहंकार, भ्रष्टाचार, घराणेशाही, अनैतिकता आणि जातीयवादाची आहुती द्यायला हवी असं ते म्हणाले.
अगर विकास का यज्ञ तब सफल होता है जब उसमें अहंकार की आहुति दी जाए। विकास का यज्ञ तब सफल होता है जब भाई भतीजेवाद की आहुति देनी पड़े। विकास यज्ञ तब सफल होता है जब जातिवाद के जहर की आहुति दी जाती है। विकास का यज्ञ तब सफल होता है जब संप्रदाय के जहर की आहुति देनी पड़ती है। विकासवाद तब सफल होता है, विकास यज्ञ तब सफल होता है जब भ्रष्टाचार की आहुति हो जाए, गुंडागर्दी की आहुति हो जाए, अनैतिकता की आहुति हो जाए, बेईमानी की आहुति हो जाए, तब जाकर के विकास का यज्ञ आगे बढ़ता है।
युवकांना त्यांच्या योग्यतेचा हक्क देण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. जीवनमानात बदल हवा असेल तर विकासाच्या वाटा धराव्याच लागतील, असं आवाहन पंतप्रधानांनी या सभेत केलं. केंद्र सरकारमध्ये उत्तर प्रदेशचं मोठं प्रतिनिधित्व आहे. उत्तर प्रदेशात विकासासाठी सत्ता बदल हवा असेल तर तिथल्या जनतेचा सहभाग आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. सत्तेचा अहंकार कोणीही बाळगू नये, सत्तेचा उपयोग समाजाच्या विकासाबरोबरच देशाच्या भरभराटीसाठी व्हायला हवा, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. भारतीय जनता पक्षाच्या दोन दिवसीय राष्ट्रीय कार्यकारिणीचा समारोप आज मोदी यांच्या उपस्थितीत झाला. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. बदललेल्या जागतिक परिस्थितीत भारताला प्राप्त झालेल्या औद्योगिक क्रांतीच्या संधीचं सोनं करता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सामाजिक क्षेत्रात वावरताना सेवाभाव, संतुलन, संयम, समन्वय, सकारात्मकता, सद्भावना आणि संवाद या सात केंद्रबिंदूंनुसार पक्ष कार्यकर्त्यांचं आचरण आणि धोरण असायला हवं, असं मोदींनी यावेळी सांगितलं. पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत देशाची आर्थिक प्रगती, राजकीय स्थिती तसंच परराष्ट्र व्यवहार या संदर्भात ठराव मंजूर करण्यात आले. तसंच देशाची वर्तमान राजकीय स्थिती आणि आर्थिक विकासाविषयी महत्त्वपूर्ण चर्चा या बैठकीत झाली. देशाचं राजकारण महत्त्वपूर्ण वळण घेत असताना पूर्वी कमकुवत असलेल्या क्षेत्रात भाजपा वेगानं पुढे जात आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते अरुण जेटली यांनी सांगितलं. बैठकीच्या समारोपानंतर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात देशानं अनुभवलेला धोरण लकवा राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर नाहीसा झाला असून देशाच्या अर्थव्यवस्थेत वेगवान सुधारणा होत आहे, असं जेटली यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. त्यापूर्वी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनीही पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकारनं गेल्या दोन वर्षात विकासाला चालना देणाऱ्या योजना कार्यान्वित केल्या. त्याचप्रमाणे रस्ते आणि रेल्वेसारख्या पायाभूत सुविधांच्या विकासाला सरकारचं प्राधान्य असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. ग्रामीण आणि कृषी विकासाबरोबरच उद्योगांनाही केंद्र सरकारनं चालना दिली, असं ते म्हणाले.
जो नीतियां हमने अपनाई है उसके परिणामों को भी मिलने की शुरुआत हुई है. विशेष रूप से पूरे दुनिया में इकोनॉमिक क्राइसिस अनेक देशों में चल रहा है और ग्लोबल इकोनॉमी एक बहुत बड़े दबाव में है. ऐसे स्थिति में हमारे प्रधानमंत्री जी के नेतृत्व में जो आर्थिक नीतियों को हमने इंप्लीमेंट किया है, उसमें भारत देश दुनिया का फास्टेस्ट ग्रोइंग इकोनॉमी के रूप में आज सिद्ध हुआ है.
जागतिक पातळीवर भेडसावणाऱ्या दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. राष्ट्रपती सध्या आफ्रिकेतल्या घाना, आयव्हरी कोस्ट आणि नामिबिया या तीन देशांच्या दौऱ्यावर आहेत. घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन द्रमानी महामा यांनी आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्यासाठी मेजवानीचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. दहशतवादाला कुठल्याही सीमारेषा नाहीत. नागरी जगताच्या सामुदायिक प्रयत्नातूनच या समस्येवर मात होऊ शकते, असा विश्वास राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केला. भारत गेल्या तीन दशकांपासून दहशतवादाचा सामना करत असून या संदर्भात घानाची चिंता समजू शकतो, असं सांगून दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात भारताचा घानाला भक्कम पाठिंबा असल्याचं राष्ट्रपती म्हणाले. समाजाच्या शाश्वत विकासासाठी महिलांचा सामाजिक आर्थिक विकास होणं आवश्यक आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत इंडियन मर्चंट चेंबर्सच्या महिला शाखेच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात बोलत होते. Make in Maharashtra, skill India, stand up India अशा विविध योजनांचा उपयोग महिलांच्या सक्षमीकरणासाठी होईल, असं राज्यपाल म्हणाले. दुष्काळी परिस्थिती, गरिबी यांचा परिणाम महिलांच्या विकासावर होतो, असं सांगून महिलांच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज राज्यपालांनी यावेळी व्यक्त केली. ॲक्सिस बँकेच्या उपाध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनीही यावेळी आपले विचार मांडले. सरकारच्या योजनांचा लाभ घेऊन सक्षम होण्यासाठी महिलांनी पुढे आलं पाहिजे, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. यावेळी आदित्य ग्रुप सेंटरचे अध्यक्ष राजश्री बिर्ला, स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य, पिरामल फाउंडेशनच्या डॉ स्वाती पिरामल, रेस्क्यू फाउंडेशनच्या अध्यक्ष त्रिवेणी आचार्य यांचा गौरव यावेळी करण्यात आला. देशाच्या कांद्याच्या निर्यातीत दोन हजार पंधरा सोळा या वर्षाच्या पहिल्या अकरा महिन्यांमध्ये तेहतीस टक्क्यांनी वाढ झाली असून कांद्याची निर्यात दोन हजार तीनशे बासष्ट कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. गेल्या वर्षी ही निर्यात एक हजार सातशे एकाहत्तर कोटी होती. राष्ट्रीय बागायती संशोधन आणि विकास प्रतिष्ठाननं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार या कालावधीत एकूण नऊ लाख ऐंशी हजार पाचशे सहासष्ट टन कांद्याची निर्यात झाली आहे. अवकाळी पावसाचा फटका बसल्यानं गेल्या वर्षी देशभरात कांद्याच्या उत्पादनात मोठी घट झाली होती. त्यामुळे कांद्याच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं कांद्याच्या किमान निर्यात मूल्यात गेल्या वर्षी जून आणि ऑगस्टमध्ये दोनदा वाढ केली होती. मात्र कांद्याचे भाव पुन्हा कोसळल्यानं डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये सरकारनं कांद्याचं किमान निर्यात मूल्य काढून टाकलं होतं. डाळींचे दर नियंत्रणात राखण्यासाठी डाळी आयात करण्याच्या दृष्टीनं इतर देशांशी करार करण्याचा केंद्र सरकारचा विचार असल्याचं केंद्रीय ग्राहक संरक्षण, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान यांनी म्हटलं आहे. ते आज बंगळुरू इथं वार्ताहरांशी बोलत होते. यासाठी केंद्र सरकारचं एक पथक म्यानमार आणि इतर देशात दौरा करून डाळींच्या आयातीसंबंधी चाचपणी करून निर्णय घेईल, असं पासवान यांनी सांगितलं. मागणी आणि पुरवठा यामधली तफावत कमी करून डाळींच्या किमती स्थिर राखण्यासाठी सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत, असं ते म्हणाले.
यावर्षी देशात एकशे सत्तर लाख टन इतकं डाळीचं उत्पादन झालं असून दरवर्षी डाळीच्या देशांतर्गत मागणीत अंदाजे दहा लाख टन इतकी वाढ होते. त्यानुसार देशात यावर्षी दोनशे सेहेचाळीस लाख टन डाळींची आवश्यकता भासेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं ही तफावत भरून काढण्यासाठी डाळींचा एक लाख तेरा हजार टन इतका अतिरिक्त साठा केला आहे. तसंच राज्य सरकारांनाही डाळींच्या खरेदीचे आदेश दिले आहेत असं पासवान यांनी सांगितलं. याशिवाय साठेबाजांवर कारवाईसारख्या उपाययोजनांमुळेही डाळींचे भाव हळूहळू कमी होत असल्याचंही ते म्हणाले. भारतीय हवाई दलाचं मिग सत्तावीस विमान आज राजस्थानातल्या जोधपूर इथं महावीर नगर परिसरात मोकळ्या जागेत कोसळलं. मात्र सुखरूपपणे बाहेर पडण्यात वैमानिकाला यश मिळालं. वैमानिकाचं दैनंदिन प्रशिक्षण सुरू असताना विमानात त्याला तांत्रिक बिघाड आढळला. त्यामुळे तत्काळ विमान उतरवण्याची परवानगी त्यानं मागितली. मात्र इंजिन पूर्णपणे निकामी होऊन ते कोसळलं. दुर्घटनेत एका घराचं नुकसान झालं आहे. या प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. हजारो कोटी रुपयांच्या तांदूळ निर्यात घोटाळ्याचा तपास आता सक्त वसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभाग करणार आहे. वर्ष दोन हजार चौदा पंधरामध्ये दोन लाख मेट्रिक टनहून अधिक उच्च दर्जाचा बासमती तांदूळ भारतानं इराणला निर्यात करण्यासाठी पाठवला होता. मात्र तो इराणमध्ये न पोहोचता सागरी मार्गे बेकायदेशीरपणे दुबईत उतरवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यासाठी इराणमधून भारतीय निर्यातदारांना भारतीय चलनातच पैसेही चुकते केले गेले होते. या तांदूळाच्या दुबईतल्या वापराबाबत काही समजू शकलं नसून वस्तूंच्या माध्यमातून बेकायदेशीर कारवायांसाठी निधी जमवण्याचा हा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दहशतवादी कारवायांसाठी हा निधी जमवला गेल्याची शक्यता नाकारता येत नाही असं सूत्रांनी म्हटलं आहे. तांदूळ घोटाळ्यात पंजाब, हरियाणातल्या किमान पंचवीस मोठ्या निर्यातदारांचा सहभाग असण्याची शक्यता असून गुजरातमधल्या कांडला बंदरातून हा तांदूळ निर्यात केल्याचा दावा सूत्रांनी केला असल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. पुढल्या महिन्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात जर वस्तू आणि सेवा करासंदर्भात घटना दुरुस्ती विधेयक संमत झालं तर एक एप्रिल दोन हजार सतरापासून त्याची अंमलबजावणी करता येईल असं वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं वृत्तसंस्थेला त्यांनी मुलाखत दिली. हे विधेयक राज्यसभेत संमत होण्यासाठी छोट्या प्रादेशिक पक्षांचं पुरेसं संख्याबळ आहे, त्यामुळे काँग्रेसच्या पाठिंब्याशिवाय ते संमत होऊ शकतं असा दावा सिन्हा यांनी केला आहे. दरम्यान वस्तू आणि सेवा कराच्या रूपरेषेसंदर्भात कोलकाता इथं राज्यांच्या वित्तमंत्र्यांच्या सक्षम समितीची दोन दिवसांची बैठक उद्यापासून होत आहे. वित्तमंत्री अरुण जेटली यात सहभागी होणार असून करासंदर्भात राज्यांशी असलेले मतभेदाचे मुद्दे सोडवण्याचा प्रयत्न होणार आहे. उडता पंजाब या चित्रपटाला येत्या दोन दिवसात नवं प्रमाणपत्र द्या असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं चित्रपट परिनिरीक्षण मंडळ अर्थात सेन्सॉर बोर्डाला दिले आहेत.
मात्र निर्मात्यांनी चित्रपटांमधली काही आक्षेपार्ह दृश्य वगळावीत असे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डानं तेरा कटसह ए प्रमाणपत्र दिलं होतं. या निर्णयाला चित्रपट निर्मात्यांनी न्यायालयात आव्हान दिलं होतं. या प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान आज न्यायालयानं सेन्सॉर बोर्डाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं केलं. सृजनात्मक स्वातंत्र्यावर विनाकारण बंदी घालणं अयोग्य असून एखाद्या चित्रपटाचा गाभा आणि आशय यासंबंधी चित्रपट निर्मात्याला कोणीही आज्ञा करू शकत नाही असं न्यायालयानं म्हटलं आहे. देशात अस्तित्वात असलेल्या छायाचित्रण कायद्यात सेन्सॉर या शब्दाचा समावेश नाही, तसंच कायद्यानुसार सेन्सॉर बोर्ड कुठल्याही चित्रपटांवर बंदी घालू शकत नाही असं न्यायालयानं म्हटलं आहे. उडता पंजाब चित्रपटामुळे देशाच्या एकतेला किंवा सार्वभौमत्वाला धोका पोहोचेल या सेन्सॉर बोर्डाच्या दाव्यात तथ्य आढळलं नाही असंही न्यायालयानं सांगितलं. अभिषेक चौबे दिग्दर्शित आणि फॅन्टम फिल्मची निर्मिती असलेला हा चित्रपट येत्या सतरा जूनला प्रदर्शित होत आहे. भारत आणि झिम्बाब्वे यांच्यातील क्रिकेट मालिकेतल्या हरारे इथं झालेल्या आजच्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं झिम्बाब्वेवर आठ गडी राखून विजय मिळवला. झिम्बाब्वेनं विजयासाठी भारतासमोर एकशे सत्तावीस धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. अवघ्या दोन गड्यांच्या बदल्यात सत्तावीस षटकातच भारतानं हे लक्ष्य गाठलं. अंबाती रायडूनं सर्वाधिक नाबाद एक्केचाळीस धावा ठोकल्या. करुण नायरनं एकोणचाळीस तर लोकेश राहुलनं तेहतीस धावा केल्या. झिम्बाब्वेचे तीन गडी बाद करणारा युजवेंद्र चहल सामनावीर ठरला. आजच्या विजयाबरोबरच भारतानं दोन शून्यनं तीन सामन्यांची मालिकाही जिंकली. हवामान. देशाच्या दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये नैऋत्य मोसमी पावसानं चांगली गती घेतली आहे. केरळमध्ये गेल्या पाच दिवसांपासून पावसानं कहर केला असून शेकडो लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. आलापुषा आणि कोल्लम या जिल्ह्यांना पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे. तामिळनाडूच्या कन्याकुमारी आणि तिरुनेलवेलीमध्येही जोरदार मोसमी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, उस्मानाबाद जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली असली तरी मान्सूनच्या आगमनासाठी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. मुंबईच्या प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालक डॉ शुभांगी भुते यांनी याबाबत दूरदर्शनला दूरध्वनीवरून माहिती दिली.
आता वाऱ्यांचा जोर बघता पावसाची क्षमता थोडीशी कमी झालेली आहे. वारे जे जे उत्तरेकडून येत आहेत, नॉर्दर्ली येत आहेत, त्याच्यामुळे मान्सून पुढे सरकण्यासाठी सध्या ते अटकाव करत आहेत. त्याच्यामुळे तो मान्सून कर्नाटकामध्येच अटकलेला आहे. तळ कोकणामध्ये पोहोचण्यासाठी अजूनही थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल. सर्वसाधारणतः चार ते पाच दिवस लागण्याची शक्यता आहे. आणि कोकणामध्ये तरीही पावसाचा जोर तसाच राहील आहे. पुढच्या एक दोन दिवसामध्ये तळ कोकणामध्ये heavy to very heavy rainfall म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये बघता अजून जोपर्यंत कोकणात येत नाही तोपर्यंत अजून आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल आणि सध्या तरी वाऱ्यांचा जोर कमी झाल्यामुळे ही प्रतीक्षा अजून वाढण्याची शक्यता आहे.
येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणात अनेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर त्रेचाळीस आणि अठ्ठावीस, पुणे तेहतीस आणि पंचवीस, औरंगाबाद अडतीस आणि पंचवीस, नाशिक पस्तीस आणि पंचवीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि तेवीस, रत्नागिरी एकोणतीस आणि पंचवीस, सोलापूर छत्तीस आणि पंचवीस, अमरावती चाळीस आणि अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशवासियांच्या कार्यामुळे जगात भारताची मान उंचावली असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचा समारोप. समाज विकासासाठी सत्तेचा उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं मार्गदर्शन. जगभरातल्या दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज राष्ट्रपतींकडून घाना देशात व्यक्त. दोन हजार पंधरा सोळामध्ये पहिल्याच अकरा महिन्यात कांद्याच्या निर्यातीत तेहतीस टक्क्यांनी वाढ. डाळींचे दर नियंत्रणात राखण्यासाठी डाळी आयात करण्याच्या दृष्टीनं अन्य देशांशी करार करण्याचा केंद्र सरकारचा विचार. झिम्बाब्वे विरुद्धच्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा आठ गडी राखून दणदणीत विजय, मालिकाही जिंकली. आणि अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे राज्यात मोसमी पावसाचं आगमन लांबणीवर, हवामान विभागाची माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. साहित्यिक, पत्रकार, संपादक, वक्ते आणि चित्रपट निर्माते, नाटककार तसंच राजकीय व्यासपीठावर ज्यांनी मैदान गाजवलं असं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. आज अत्रे यांचा सेहेचाळीसावा स्मृतिदिन. या निमित्तानं आचार्य अत्रे यांच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकण्यासाठी आणि अत्रे यांचे विचार आजच्या युगात कसे मार्गदर्शक ठरू शकतात याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार भारत कुमार राऊत यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.